नमस्कार सर्वांना. श्रावण मास शिवपूजन यज्ञभूमीमध्ये मोठ्या उत्साहाने कार्यक्रम संपन्न झाला. हा कार्यक्रम यज्ञेश्वर सेलूकर महाराज यांच्या वतीने ठेवण्यात आलेला होता. हा कार्यक्रम यशस्वी केला शिवभक्तांना आणि समाजसेवकांनी केल्याबद्दल मीटिंग लावण्यात आली व या कार्यक्रमाला सर्व समाजसेवक व शिवभक्त चार जिल्ह्यातल्या यांचा रुद्राक्षाचे माळ्या घालून सत्कार करण्यात आला व त्यांना दोन हजार पंचवीस रोजी श्रावण महिन्यामध्ये हा कार्यक्रम शिवपूजन शिवकथा इथं होणार असे आवाहन यज्ञेश्वर सेलूकर महाराजांनी केले व सर्व शिवभक्त व समाजसेवकांना जेवणाचा स्वतःच्या सोबत पंक्तीला बसून जेवण देण्यात आले व सर्व शिष्य व शिवभक्तांना आशीर्वाद देऊन निरोप देण्यात आला. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.